अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी या गावात गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून गावातील प्रवेशद्वारावरून दोन गटात संघर्ष पाहायला मिळत आहे. ग्रामसभेत गावातील प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याबाबत ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले व इतर सर्व विभागाच्या रीतसर परवानगी घेण्यात आली. मात्र त्यानंतर गावातील काही लोकांनी या प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याला विरोध करून काम बंद केलंय. तसेच काही लोकांनी शिवीगाळ केले. या आरोपी विरोधात तक्रार दाखल करण्यात आली असून आरोपींवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेत. मात्र त्यांना अद्यापर्यंत अटक करण्यात आली नसल्यानं आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी शेकडो ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक दिली आहे. मात्र पोलीस अधीक्षकांनी भेटण्यास नकार दिल्याचा आरोप या ग्रामस्थांनी केला व पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन करून ही शासन आणि प्रशासनानं कोणत्याच प्रकारची दखल न घेतल्यामुळे आज पुन्हा पांढरी खानापूर गावातील वाद चिघळल्यामुळे पांढरी खानापूर प्रशासनाने संचारबंदी लावली आहे. अनुसूचित जातींवर गावकऱ्यांनी बहिष्कार टाकल्याचा आरोप केलाय. त्यामुळे अनुसूचित जातीचे लोक अमरावतीच्या दिशेनं रवाना झालेत. जोपर्यंत आता आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही गावात पाय टाकणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. Tejwarta news network, Amravati.
हो, थांबा थांबा थांबा, व्हिडिओ खाली घ्या ना, बकरा गिकरा, थांबा रे. तिकून घ्या, तिकून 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 घ्या, तिकून.
खानापूर या गावामध्ये दोन हजार वीसपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गेटसाठी दोन हजार वीसपासून ठराव पास होत आहेत, परंतु या गावातील मनुवादी लोक हे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गेटसाठी विरोध करत आहे आणि त्यांच्यावर आम आम्हाला सामाजिक बहिष्कार टाकत आहे. बहिष्कार टाकूनसुद्धा आमच्यावर खूप अन्याय होत आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारची अनुमती देत नाही. आम्हाला दुकानात बंदी आहे, किराणा दु चक्कीवर कोणी येऊ देत नाही, कामावरून लोकांना काढून टाकण्यात आले. तसेच आम या कोणतीही सूचना देत न देता आम्ही गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला असता आमच्या गावामध्ये संचारबंदी लागू केली. संचारबंदी लागू करत असताना आमच्या गावात कोणतीही पूर्वसूचना त्यांनी दिलेली नाही. गावामध्ये ज्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल आहे ते गावामध्ये खुलेआम फिरत आहे. पोलीस प्रशासन सुद्धा सुद्धा त्यांना साथ देत आहे. पोलीस प्रशासन सुद्धा त्यांच्यासोबत जाऊन फिरत आहे आणि गावामध्ये सं जे संचारबंदी लागू असताना सुद्धा ग्रामसभेचे नियोजन केले आहे.
अरे बाजी अजिबात करू नका.
नारे काही लावू नका, चुपचाप निघा.